नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक जुलै वार मंगळवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक एकशे ब्याण्णव, किमान दर शंभर, कमाल दर तीनशे साठ, सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट. छ. संभाजीनगर आवक त्र्याण्णव, किमान दर दोनशे ऐंशी, कमाल दर चारशे चाळीस, सर्वसाधारण दर तीनशे साठ रुपये कॅरेट. खेड चाकण आवक दोनशे ब्याण्णव, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे साठ, सर्वसाधारण दर तीनशे रुपये कॅरेट. पुणे आवक अठ्ठावीसशे एकोणतीस, किमान दर एकशे वीस, कमाल दर तीनशे वीस, सर्वसाधारण दर दोनशे वीस रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक चारशे ब्याण्णव, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे पन्नास रुपये कॅरेट. इस्लामपूर आवक ब्याण्णव, किमान दर एकशे वीस, कमाल दर एकशे साठ, सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये कॅरेट. पनवेल आवक सातशे पंच्याऐंशी, किमान दर पाचशे, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर पाचशे पन्नास रुपये कॅरेट.